त्यामुळे आज अर्धापूर तालुका आज पूर्ण जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणचे गरीब बांधव कित्येक वर्षापासून त्या भागात राहतात, पण तो भाग गायरान आहे. आणि हे जे तुमचे पट्टे, गायरान पट्टे स्वतःच्या नावावर करायचे असतील आणि हे काम केल्याशिवाय साहेब स्वस्थ बसणार नाहीत अशी मला गॅरंटी आहे. मित्र हो, दोन चार पप्पू इकडे तिकडे करायले, एक मोठा पप्पू, एक मधला पप्पू आणि एक लहाना पप्पू, असे तीन तीन पप्पू तुमच्या समोर नाटक करायला आहेत. आणि दुसरे एक आमचे काका प्रणिताताई, तुम्ही पहिल्या टर्मला प्रतापराव खासदार असताना रोज सकाळी अशोकराव चव्हाण साहेबांचे आपले उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या कमळापुढचं बटन दाबायचंय आणि गेल्या विधानसभेच्या एवढीच लीड प्रतापराव पाटलांना राहिली पाहिजे ही तुमच्या चरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण नागेलेकर, संजय लहानकर, लक्ष्मण इंगोले, बालाजी गव्हाणे, अमर राजूरकर, किशोर स्वामी, बालाजी शेटे, रत्नाबाई पांगरेकर, संतोष कपाटे, तुकाराम साखरे, संदीप राऊत, सर्व आणि सर्वांचे नाव मित्र वेळेअभावी घेणार नाही. आमचे या ठिकाणचे नगरसेवक सर्वोदय मुमकिन है. मोदी साहेबांनी सांगितलं मला, तुमचा आमदार म्हणून तुम्ही मला 1 लाख मतांनी निवडून दिलं. मोदी साहेबांनी आमदारकी टर्म संपत आली, 2 महिन्यावर आले होते. मोदी साहेबांनी मला आमदाराचं खासदार केलं 24 तासामध्ये आणि मला सांगितलं की प्रतापराव तुमचे भाऊ आहेत, लहान भाऊ आहेत, तुम्ही लक्ष द्यायचं आणि प्रतापरावांना निवडून आणण्याकरता या मतदारसंघातून 1 लाखापेक्षा जास्त लीड ही मिळाली पाहिजे. या अनुषंगाने मला मोदी साहेबांनी आपल्याकडे पाठवलं. मित्र, पहिल्यांदा मला सांगितलं पाहिजे, अर्धापूर वासियांसाठी, चाहे ते मग हिंदू असतील, मुस्लिम असतील, सबके विकास में सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास ही भूमिका मनापासून कृतीमध्ये आणण्याची आमची भूमिका आहे. कुठला भेदभाव होणार नाही, कोणावर अन्याय होणार नाही. शेवटचं काम या निवडणुकीच्या अगोदर जवळपास 23 कोटी रुपयाच्या कामाला, तलावाच्या कामाला मंजुरी आणली की नाही? हे काम कोणी दिलं? मोदी साहेबांनी. केंद्र सरकारकडून 100% या कामाला अनुदान आहे. अर्धापूर शहराचा रस्ता तर चकाचक होणारच आहे. पुढच्या तलावाजवळ गेल्याशिवाय राहणार नाही. गलिच्छ गटार नाही, स्वच्छ पाणी, स्वच्छ पाण्याचा तलाव आणि त्या ठिकाणी सकाळ संध्याकाळ फिरण्याकरता, सकाळ सकाळी त्या ठिकाणी जाण्याकरता उत्तम सोयी देऊन एक चांगलं या ठिकाणी तलाव आज अर्धापूरचं भूषण ठरणार आहे, हे मला मुद्दाम या ठिकाणी नमूद केलं पाहिजे. मित्र, भरपूर करायचं आहे, भरपूर करायचं आहे, पण करण्याकरता सत्तेमध्ये राहिलं पाहिजे ना आपण.
कुणाची येणार आहे? कुणाची येणार आहे? कुणाची येणार आहे? मग तुम्हाला माहिती मोदीजी येणार, आपण काय विरोधात जाऊन काम करायचं? अजिबात नाही. आपण मोदींना साथ द्यायची आणि अर्धापूरला जास्तीत जास्त पैसा खेचून आणायचा, अर्धापूरचं काम केल्याशिवाय राहायचं नाही. काय केलंय आपल्याला तिकडे काय चाललंय देशामध्ये, दिल्लीमध्ये, आम्हाला काय घेणं देणं आहे? तर मग हे सगळं असताना तुम्हाला बाकी काय विचार करायची गरज आहे का? मला आमच्या दलित बांधवांना एक मुद्दाम सांगितलं पाहिजे. इकडे चर्चा क्या कर रहे हैं? अरे बोले ये तो संविधान बदलने वाले हैं, बाबा साहब का संविधान बदलने वाले. बिलकुल नहीं, झूठ है, खोटं आहे. मोदी साहेबांनी हे सांगितलं की आम्ही संविधानाचा पूर्ण मान सन्मान राखून बाबासाहेबांच्या संविधानाप्रमाणे सरकार केंद्राचं चालणार आहे. मोदींनी सांगितलं. फक्त मोदींनी नाही, सुप्रीम कोर्टाने सांगितलं की या देशामध्ये संविधान कोणाला बदलता येणार नाही. सुप्रीम कोर्टाने सांगितलं. त्याचबरोबर बाबासाहेबांचं जे संविधान आहे, मोदी साहेबांनी सांगितलं की आम्ही आमच्या माथी संविधान लावू, संविधानाला पूर्ण आदर करू आणि संविधानाप्रमाणे. दूरदृष्टी, एवढी दूरदृष्टी बाबासाहेबांची होती, त्या दूरदृष्टीला आपण काय वेगळी भूमिका घेऊ शकतो का? माझ्या इतर समाजाच्या मंडळींना मला सांगायचं आहे, इतने साल से हम साथ में रह रहे हैं, कुछ फर्क पड़ा है हम लोगों को? हमारा आपका रिश्ता एक भाईचारे का रिश्ता है. हमारा आपका रिश्ता हमेशा बढ़ा रहेगा, बनता रहेगा और उसकी गारंटी अशोक चव्हाण खुद लेता है, ये आप समझ लीजिए. आणि राहिला आपला सर्वांचा विश्वास माझ्यावर आहे याची मला जाणीव आहे. आपल्या सर्वांचं प्रेम माझ्यावर आहे याची मला जाणीव आहे. मित्र, मोदी साहेबांचा जाहीरनामा आपण पाहिला पाहिजे. जो जाहीरनामा आज या ठिकाणी मोदी साहेबांनी भाजपचा दिला आहे, त्याच्यामध्ये गरीब, युवक, शेतकरी धान्य अजून पुढील 5 वर्ष मोदी साहेबांनी द्यायचं मान्य केलं. अजून 5 वर्ष पुढे आता योजना संपली असती, ती योजना मोफत धान्याची योजना संपली असती, पण मोदी साहेबांनी डिक्लेअर केलं ही योजना आम्ही पुढील 5 वर्षाकरता चालू ठेवणार आहोत, बंद करणार नाही. गरीब माणसाला घरपोच त्या ठिकाणी मोफत अन्नधान्य देण्यात येईल. 70 वर्षाची वर माणसं जी आहेत, वयस्कर झालेले आहेत, त्यांना 5 लाखापर्यंत इन्शुरन्स, मेडिकल इन्शुरन्स ज्याला म्हणू, त्यांना इलाजाकरता 5 लाखापर्यंत फुकट उपचार होईल, हे मोदी साहेबांनी सांगितलं वयस्कर माणसाच्या बाबतीमध्ये. तर ती अडचण येणार नाही. आणि आपण पाहाल की गरिबांसाठी 3 कोटी घर आपल्याला द्यायचा देशामध्ये मान्य केलंय, त्यातला एक हिस्सा अर्धापूरला आल्याशिवाय राहणार नाही, चिंता करू नका.
घर पाहिजे आपल्याला. गरीब माणसाला घरं नाही पाहिजे, मला माहिती आहे, मी बघितलंय. आपण प्रयत्न करू. या ठिकाणी सरकारी गायरांवर घरं होती, ती मालकीची झालेली नाही. ती योजना आपण आणू आणि कोणालाही बेघर आम्ही होऊ देणार नाही. तुम्ही चिंता करू नका. लोकांना नोटीस आल्या, पुरवठा राहील. आता सिलेंडर येतच, गॅसच्या माध्यमातून गॅस पुरवठा होईल. आणि सगळ्यात आवडता विषय मोफत वीज. आपण बिल भरतो का? कमी भरतो, नाही भरतो, कधी कधी, कधी भरतो, कधी भरत नाही. माफ हो जाएगा, मत भरो, उद्या होईल, परवा होईल, असं वाटतं ना आपल्याला. नोटीस तर भरतो आपण. आता मोदी साहेबांनी सूर्य घर योजना आणली आहे. सूर्यघर म्हणजे काय? सूर्याचा तिथे किरण पडल्यावर सोलार एनर्जी जी तयार होते. सूर्यघर म्हणजे प्रत्येकाला सोलार एनर्जी, घरामध्ये फुकट वीज, पैसे भरायची गरज नाही. काय गरज? नो बिल, बिल नहीं, कुछ नहीं, फुकट में वीज मिलेगी. वह सूर्य घराची योजना ही मोदी साहेबांनी आणलंय. आणि तरुणांसाठी मुद्रा कर्ज, जे कर्ज लागते व्यापार करायला, धंदा करायला, शेती करायला जे कर्ज लागेल, मुद्रा कर्ज जे व्यापारासाठी आहे, त्याची मर्यादा 10 लाखावरून 20 लाख करण्याचा निर्णय हा मोदी साहेबांनी आपल्या जाहीरनाम्यात दिला. मित्र हो, आपण पाहाल, या सगळ्या योजना सामान्य माणसासाठी आहेत की नाही? हे मोठ्या माणसाकरता आहे. आरोप केला जातो, बडे लोगों का कर्जा माफ हो गया, ये हो गया, वो हो गया. मला सांगा, तुमची कर्ज अशोक चव्हाणांनी माफ केली होती की नाही? की काय विसरला की काय? केली होती. मी होतो राज्याचा प्रमुख. चिंता करू नका, तुमच्यावर कुठलाही बोजा वाढणार नाही. तयारी कोणाची नाही. आम्हाला 6 तासात मुंबई, 3 तासात हैदराबाद पोहोचायचं आहे. बुलेट ट्रेन नंतर येईल तर येईल, पण पहिल्यांदा वंदे भारत नांदेड पर्यंत आली पाहिजे. तुमची केळी है ना, अपने सब केले वाले होंगे या बैठे वाले बहुत से, है की नहीं? हाथ ऊपर करो केले वाले. हाँ देखो, फुल निर्णय हा मोदी सरकारचा. हे सगळ्या योजना तुम्हाला मी सांगितल्या आहे. त्या योजनेच्या माध्यमातून मित्र हो, आपल्याला आपलं काम करून घ्यायचं, लक्षात ठेवा. पुढची 5 वर्ष तुम्ही म्हणता ना, साहेब, हे झालंच पाहिजे. अरे मी बोलतात आपण जरा विरोधी पक्षात आहे रे बाबा, आपण विरोधी पक्षामध्ये आहोत. मी बोलायचो की नाही तुम्हाला, आपण विरोधी पक्षामध्ये आहोत? तुम्ही नाही साहेब, तुम्ही काही करू शकता. अरे काय काय करू शकतो? नाही, करनाच पडता. अरे करनाच पडता कैसे? मैंने सोचा कि तुम बोलले करनाच पड़ता, मानने को तैयार नहीं, तुम मानने को तैयार नहीं. तुम्हें बोला इजी रास्ता यही है कि आप चले जाओ, जितना पैसा चाहिए उतना लेके आएंगे. केंद्र सरकार अपनी होने के बाद अब मैं वहां राज्यसभा में जाके बैठा हूं, प्रताप पाटिल लोकसभा में जाके बैठेंगे. क्या है, चारों उंगलियां घी में, पैसा अर्धापुर में.
क्या देखने का है? अपने जिले में एक नहीं, दो, तीन तीन खासदार हो गए. प्रतापराव चुन के आएंगे. माझ्या बरोबर अजून एक खासदार म्हणजे गोपछडे खासदार. अभी इतनी डबल इंजिन नहीं, ट्रिपल इंजिन नहीं, चार इंजिन नहीं, पांच इंजिन लग गए. तो पांच इंजिन लगाने के बाद कितने डब्बे खींच सकते हैं आप सोचो. आप पूरा अर्धापुर गांव खींच के ले जा सकते हैं. खाली तुम्हारा साथ मेरे को चाहिए, तुमची मला मदत चाहिए. अभी आप दूसरा सोचिए, अब लोग बोले चौहान चौहान, चौहान में फर्क होता है कि नहीं? है कि नहीं? है कि नहीं? ये टेस्टेड आदमी है तुम्हारा. कितने साल का? 25 साल का टेस्टेड है कि नहीं? 25 साल में आप मेरे को वोट देके आ रहे, तुम्हाला सांगायची गरज पडली? तुमने मांगा और मैंने दे दिया. वहां कोई बोल नहीं सकता. समझने को 5 साल निकल जाएंगे तो बोलेगा कभी? मराठा आरक्षणावर बोलणार केव्हा? महिलांच्या प्रश्नावर बोलणार केव्हा? मुस्लिम आरक्षणावर बोलणार केव्हा? धनगर आरक्षणावर बोलणार केव्हा? तिथे जाऊन एसी मध्ये बसून नायगावची नगरपालिका चालवण्यापेक्षा नायगावलाच राहू दिलं. कशाला पाहिजे इकडे आपल्याला? काय करायचं आपण? काही काम होणार नाही. बस एक चव्हाण है ना, बहुत हो गया. ज्यादा चव्हाण मत बढ़ाओ. काम करने वाले जो लोग हैं, माझ्या मागे पक्के राहा, प्रतापरावांच्या मागे भक्कमपणे साथ द्या. या गावामध्ये कुठेही आता वादविवाद राहिलेला नाही, कुठलाही डिस्प्यूट राहिलेला नाही, कुठलेही प्रश्न काही मागे राहिलेला नाही. त्यामुळे आता तुम्ही जर एकोप्याने वागला तर मेरे को काम करने को आसानी हो जाएगी. नहीं तो हम काम हमने करना और वोट दूसरे को देना, ये कहाँ का इंसाफ है भाई? काम आम्ही करायची. तुम्ही सांगितलं तळं करा, तळं केलं, पाण्याची लाईन, पाणी लाईन दिलं, गावामध्ये गटारी झाले लाईन, गावामध्ये पिण्याचे पाईपलाईन लागून गेले, घरात आता नळ चालू झालेला आहे, पाणी मिळते घरामध्ये, गावात सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत. काय कमी झालंय हो सांगा मला? काम आम्ही करायची आणि मतदान कोणाला? नाही सांगू उधर अच्छा है. अरे क्या अच्छा है? ज्यांनी काम केलं त्याच्या मागे राहिलं पाहिजे. ते कामच करते, लंबे से सपने बताएंगे, हाँ यूं करेंगे, क्यों करेंगे. अरे सरकार तुम्हारी आने वाली नहीं तो तुम क्या करने वाले? कुछ भी नहीं करेंगे. सरकार हमारी आएगी, हमारी मतलब भाजपा की आएगी, और भाजपा की सरकार से पैसा लेके आएंगे और अर्धापुर का काम जो आपको चाहिए वो करके बताएंगे. तुम्ही चिंता करायची गरज नाहीये की माझी आपल्याला आहे. मग आपली निशाणी काय आहे? निशाणी काय महिलांनो, बायांनो? हा, हे आहे लक्षात. मागच्या सारखं नाही आता, हे बदललं आपलं, बदललंय बरं, लक्षात ठेवा. तो गलती से चल जाएगा उधर, पहिला पुराना वो नहीं अभी. आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी बढ़िया है, सब तैयार है.
त्यामुळे आपण तयार आहोत. आणि प्रणिताताई, उद्याच इलेक्शन असतं तर उद्याच मतदान केलं असतं, फक्त 26 थांबावं लागेल आम्हाला, आमची अडचण ही आहे. त्यामुळे लोक तयार, हम सब तैयार, बसंती भी तैयार और वोटिंग के लिए भी तैयार. ये शोले का डायलॉग, बसंती यहाँ कोई नहीं है. त्यामुळे पाऊस कमी, त्यामुळे इथे पाऊस नाहीये, पण आपण एवढ्या मोठी, आम्ही अर्धापूरला अनेक सभा पाहिल्या, अर्धापूरला मी अनेक सभा पाहिल्या, पण एवढी मोठी सभा मी अर्धापूरला कधीच पाहिली नव्हती. एवढी मोठी सभा, एवढी मोठी सभा, एवढी मोठी सभा मी अर्धापूरच्या आपल्या आयुष्यामध्ये कधी पाहिली नव्हती. याच्यामुळे लोक आज मानसिकता तयार आहे, लोकांच्या मनामध्ये आहे, कुठला भेदभाव नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. आपलं गाव, आपला जिल्हा, आपली शेती, आपल्या केळी, आपलं पाणी, आपल्या गावातले विषय, हाच आमचा विषय आहे. आपला अजेंडा क्या आहे? मला माहिती आहे गावातले आमचे अनेक गरीब लोक आहेत, घर नाही आहे काही, पण इथे मागणी काही संस्कृती सभागृहाची आहे, वैद्य समाजाचे लोक आहेत, गावाच्या अतिक्रमण म्हणजे जुन्या जमिनीवर बसलेले लोक आहेत, त्यांचे प्रश्न आहेत, समाज, हे सगळ्या विषयाला पाठ आहेत.
यानंतर सन्माननीय साहेबांना विनंती करतो युवा मोर्चाच्या वतीने.
यानंतर आदरणीय साहेबांचा आपल्या सर्वांच्या वतीनं सत्कार होणार आहे. सत्काराचा खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांचा सत्कार.
सर्वांना सूचित करण्यात येते की उद्या महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या अध्यक्ष चित्राताई वाघ यांची 5 वाजता सभा मा जिजाऊ मंगल कार्यालयात आहे. विशेषतः महिलांना विनंती आहे की आपण 5 वाजता तिथे यावं. अतिशय चांगलं मार्गदर्शन होणार आहे आणि महिलांचे बाकी सर्व व्यवस्था तिथे करण्यात आलेल्या आहे, तरी मोठ्या प्रमाणात आपण यावं. स्थळ आहे मा जिजाऊ मंगल कार्यालय, आपलंच मंगल कार्यालय, तामसा रोड.
या सभेसाठी विशेष परिश्रम घेणारे राजेश्वरजी शेट्टी, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष योगेशजी हळदे, बाबूरावजी लंगडे, विलासजी साबळे, प्रल्हादरावजी माटे, व्यंकटरावजी साखरे, प्रणिता डाके, सुजाता घोरपडे, विजयमालाजी लांडगे, शाईबाई निकम, व्यंकटी राऊत, उमेशजी सरोदे, नवनाथराव वारसे, बाळासाहेब माटे, पंडितरावजी लंगडे, प्रवीणजी देशमुख, माधव माटे, बालाजी गंधनवाड, तुकारामजी माटे, शिवसेनेचे शहर प्रमुख सचिन येवले, तुकारामजी साखरे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संदीपजी राऊत हे या सर्वांनी या ठिकाणी परिश्रम करून हा कार्यक्रम यशस्वी केला. सर्वांच्या वतीने या ठिकाणी मी साहेबांचं स्वागत करतो आणि सर्वांना विनंती करतो की आपण ज्या पद्धतीने शांततेत आपले वाहन घेऊन आपल्या घराकडे शांततेत जावं. या ठिकाणी.